अण्णासाहेब आवटे विद्यालय जुन्नर एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी बॅचचा स्नेह मेळावा हॉटेल आमरा रिसॉर्ट, बनकर फाटा, उदापूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अडतीस वर्षांनी हे सर्व विद्यार्थी एकत्र जमले आणि एकमेकांना पाहून प्रत्येकाचा आनंद चेहऱ्यावर दिसत होता. शून्यातून विश्व निर्माण करून विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून अतिशय सुंदर प्रकारे आपल्या व्यवसायामध्ये आणि सरकारी नोकरीमध्ये आपलं नावलौकिक मिळवलं होतं. त्याचबरोबर शेती व्यवसाय करणारे विद्यार्थी आपल्याला शाळा शिकण्यासाठी जमलं नाही, परंतु विद्यार्थ्यांना डॉक्टर, वकील, इंजिनियर आणि क्लास वन अधिकारी या पदापर्यंत सुंदर प्रकारे शिक्षण दिलं असं प्रत्येकानं आपल्या मनोगत व्यक्त करताना सांगितलंय. या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख अतिथी गुरुवर्य एस आर पुंडे सर, विलास कदम, प्रशासकीय शिक्षण अधिकारी सोलापूर यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. तसेच अनिल हुळवले, नवनाथ नायकोडी, निलंगी राऊत, प्रल्हाद भगत, परशुराम गोपाळे, मोहन गाडेकर व इतर मित्रांनी मनोगत व्यक्त केलं. शेवटी माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष गुरुवर्य एस आर पुंडे सर यांनी मार्गदर्शन केलं आणि सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे आभार रविभाऊ खिलारी यांनी मानले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सलीम इनामदार, अशोक पापडे, नितीन गोसावी, मंगल कबाडी, प्रल्हाद भगत यांनी सुंदर प्रकारे नियोजन केलं आहे. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक रामकृष्ण भागवत यांनी केलं. शेवटी राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.